नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
खानापुरात गणेशोत्सव सणाच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाची बैठक संपन्न. पोलीस अधीक्षक सांगली यांच्या संकल्पनेतून गणराया अवॉर्ड दोन हजार चोवीस या स्पर्धेचं आयोजन. या स्पर्धेसाठी खानापूर घाटमाथ्यावरील सर्व मंडळांनी फॉर्म भरून सहभाग घेण्याचे पोलीस प्रशासनाचे आवाहन. आक्षेपार्ह देखावे तसेच डीजे टाळावे, पोलिसांच्या सक्त सूचना. अवघ्या आठवड्यावर येऊन ठेपलेला गणेशोत्सव हा पूर्ण सण शांततेनं पार पडावा यासाठी पोलीस सज्ज झाले. खानापूर घाटमाथ्यावरील विविध मंडळांच्या पदाधिकाऱ्यांच्या तसेच प्रत्येक गावातील पोलीस पाटील यांच्यासह बैठक आज खानापूर येथील ओमश्री मल्टीपर्पज हॉल इथं संपन्न झाली. यावेळी vitapolice ठाण्याचे नूतन पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे व पोलीस उपनिरीक्षक सचिन शेंडकर हे उपस्थित होते. गणेशोत्सव काळात मंडळांनी मंडपात सीसीटीव्ही कॅमेरे कार्यान्वित करावे, सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन आणि विसर्जन मिरवणुकीत डीजे न लावता पारंपरिक वाद्यांनाच प्राधान्य द्यावे, एक गाव एक गणपती ही संकल्पना राबवावी, मिरवणूक काळात गुलालाची उधळण करण्याऐवजी फुलांची उधळण करावी, महिला सुरक्षिततेची काळजी घ्यावी, तसेच गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यासाठी गणेश मंडळाच्या सर्वच कार्यकर्त्यांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे. त्याचप्रमाणे पोलीस अधीक्षक सांगली यांच्या संकल्पनेतून गणराया अवॉर्ड दोन हजार चोवीस या स्पर्धेचं आयोजन करण्यात आले असून या स्पर्धेमध्ये भाग घेऊन गणराया अवॉर्ड दोन हजार चोवीस जिंकणाऱ्या मंडळाला विविध प्रकारची बक्षिसं मिळणार आहेत. तरी या स्पर्धेत सर्व मंडळांनी फॉर्म भरून सहभाग घ्यावा असे आवाहन vitapolice ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी केलं आहे.